नमस्कार मित्रांनो, मी सचिन सावंत, रुद्र शेवगा फार्म दिवड. तर मित्रांनो, प्लॉटची छाटणी 28, 29, 30 जूनला आपण घेतली होती. 1 जुलैपर्यंत आपलं ह्या 1-2 जुलैपर्यंत आपल्या ह्या प्लॉटचं काम चाललं होतं आणि आज कंप्लीट ह्या प्लॉटला 41 दिवस पूर्ण झालं छाटणी करून. तर 41 दिवसामध्ये हे फुटव्यांची परिस्थिती अशी आहे, 4-5 फूट, 3.5 फुटाच्या वरती आपले सगळे फुटवे आहेत. तर मला बऱ्याच मित्रांचे फोन आले होते की तुम्ही छाटणी लवकर केली, जास्त मोठं होणार आणि नंतर तुम्हाला थोडं किंवा शेंगा काढण्याची नंतर त्रास होणार. पण हे जरा आपलं वेटिंग चाललं आहे या ठिकाणी आपल्या प्लॉटमध्ये, ते तुम्हाला दाखवतो काय चाललं आहे ते. हे जे आपले फुटवे आहेत, उभे फुटवे झाडाला, एका एका झाडाला आपण 8-9 फुटवे, एका एका झाडाला 4-5, जसं झाडांचा बुंदा आहे जशी परिस्थिती आहे झाडांची, आतील फुटवे सगळे काढून टाकलेत. तर आपण ह्या झाडांना हे अशा प्रकारे हे फुटवे वाकवून घेतलेत. हे अशा प्रकारे फुटवे हाताने आपण हे काम केलं, हे लागलं रशीनं वगैरे काही बांधायची गरज नाही. आता हे फुटवे वाकवल्यानंतर ह्याची वाढ मित्रांनो थांबली या ठिकाणीच. ह्या जी फांदी आहे, ही जी ब्रँच फांदी आहे, त्या फांदीची वाढ थांबली. आणि ह्याचा जो शेंडा आहे मित्रांनो, हे बघा, हा शेंडाचा सरळ आकाशाच्या दिशेने वरती झाला आहे. हे अशा प्रकारे असा यू आकार झाला आहे शेंड्याला. आणि हा शेंडा पूर्ण आपला आता 1, 2, 3, 4, साडेफूट, 3.5-4 फुटापर्यंत गेला. नंतर आपण अर्धा फूट वरून हा कट करणार आहे. नंतर मित्रांनो पूर्ण जिथून जिथून डोळे आहेत, ह्या फांदीला जिथून डोळे आहेत तिथून हे ब्रँचेस निघणार आहे. त्या ब्रँचेस आपण नंतर 4 फुटावरती गेल्यानंतर 3 फुटावरती आपण कट करून घेणार आहे. ह्याचं कारण एवढंच आहे की पूर्ण माल आपला जमिनीवरती असणार आहे मित्रांनो, वरती बघून मालाला आवश्यकता पडणार नाही, पूर्ण माल आपण जमिनीवरती तोडणार आहे. त्याच्यामुळे आपण हे टेक्निक आपल्याला हे करायचं होतं आणि आपल्याला टेक्निक हे आपलं सक्सेसही होणार आहे, कारण की आपण गेल्या वेळेस आपण हे टेक्निक वापरलं होतं आणि ह्या टेक्निकमुळं आमचा फायदा एक लेबराची बचत झाली होती. तरी अशा प्रकारे इथं काम चाललं आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे अशा प्रकारे बेंचेत एक दोन एक अर्धा मिनिट एक पकडून ठेवल्या ब्रँचेस. ह्या ब्रँचेस आता 3.5-4 फुटाच्या ब्रँचेस आहेत, पण या ब्रँचेसचं हळूवारपणानं जर अशा खाली वाकून ठेवले एक अर्धा मिनिट, काही झाडाचा आकार बघा, तुम्हाला दाखवतो आता आकार कसा होतोय. काय माल लागणार आहे, जेवढा काय माल लागणार आहे तो पूर्ण माल नंतर जमिनीवरती लागणार आहे. हे अशा प्रकारच्या आमच्या प्लॉटचं नियोजन आज 11 ऑगस्ट रोजी चाललं आहे, कारण की आता हे पावसाळी वातावरण आहे, हवामान चांगलं आहे, त्याच्यामुळे ह्याची वाढ 100% स्पीडनं चालली आणि आपल्याला वाढ पूर्ण थांबवायची आहे. त्याच्यामुळे आम्ही ह्या प्लॉटचा शेंडा पहिल्यापर्यंत आपण शेंडा अजिबात मारणारच नाही. त्याचं कारण असं आहे की शेंडा मारायचाच नाही आपल्याला. पहिला जो शेंडा आहे तो आपण मारणारच नाही, कारण हे आपलं वेगळं टेक्निक आहे. मी मगाशी तुम्हाला सांगितलं. तुम्हाला मी अजून एकदा ही ब्रँच दाखवतो कशी आहे ती. ही ब्रँच पूर्ण सरळ ब्रँच होती, ही नॉर्मल अर्धा मिनिट वाकवून ही अशा प्रकारे ब्रँच आडवी केली आणि आडवी केल्यानंतर हा शेंडा जो आहे हा शेंडा आकाशाच्या दिशेने वरती चालला आहे. तर हा जो पुढचा शेंडा वरती 4 फूट गेला का नंतर आपल्याला हा 3 फुटावरती कट करायचा आहे. आणि नंतर जे हे डोळ्यात मधले मधले त्या डोळ्यातून जे काही ब्रँचेस निघतील त्या ब्रँचेस नंतर 4 फुटानंतर गेल्यानंतर आपल्याला त्याचा शेंडा मारायचा आहे. ह्याचं कारण दुसरं महत्त्वाचं एक, जो आपला वरून सूर्यप्रकाश खेळणार आहे किंवा सूर्यप्रकाश पूर्ण मित्रांनो आपल्या ह्या झाडाच्या इथून मधून पूर्ण उभं जे झाड असतं त्याला सूर्यप्रकाश होत नाही, त्याच्यामुळे रोगराई वाढते आणि उत्पन्नाला थोडा मार बसतो. पण हे जे आपलं आहे ह्याच्यामुळे सूर्यप्रकाश पूर्ण आणि पूर्ण फांद्यावरती पडणार आहे. हे तुम्ही स्ट्रक्चर बघा, हे कसं तयार झालं हे स्ट्रक्चर. हे पूर्ण जो शेंडा जिथपर्यंत आपण वाकवला तिथून शेंडावरती त्याचा युवा आकार त्या ठिकाणी शेंड्याचा युवा आकार झाला आहे. तर अशा प्रकारे आपण हा प्लॉट वाकवून घेतला आहे. त्याची वगैरे काही सुद्धा गरज नाही. त्या ठिकाणी असं काम चाललंय. हे काय 2 मिनटं जर असं पकडलं, आता हे झाड बघा, हे तर झाड एक आता ज्येष्ठ आता हे तयार केले आपण झाड, हे आडवं केलं आहे झाड, त्याच्यामुळे काही घ्यायची गरज नाही. हे आपण जे काय 7 8 9 5 फुटवाच्या फुटतीच आपण या प्रत्येक झाडाला फुटं पकडलेत आणि अशा प्रकारे हे वाकवून आपण जेवढा शक्य होईल तेवढा आपण माल जमिनीवरती माल तोडणार आहे. पूर्ण माल आपला जमिनीवरती असणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला लेबरांची आपली बचत होणार आहे, कारण की जेवढा माल जास्त वरती तेवढा 300-400 किलो माल एक लेबर आरामशी तोडू शकतो. कारण गेल्या वर्षी आम्ही तर ही टेक्निक आमचं सक्सेस झालं होतं आणि गेल्या वर्षी 300-400 किलो माल एक लेबर आरामसे न गडबड करता कवर करत होता आणि तेच काम आता आपलं या ठिकाणी चाललं आहे. तर तुम्हाला तर एक समोरचं एक झाड तुम्हाला दाखवतो मी, हे कशा प्रकारे झाडाचे हे चाललं आहे ते.
हे काय लहान मुलं सुद्धा करू शकतात बघा हे. हा आमचा सुपुत्र आहे, चौथीला आहे शाळेला, पण शेवगा शेतीची पण ह्याला आवड आहे आणि बऱ्यापैकी आमची कामं ह्यो हलकी करतो. तसं हलवायचं नाही, तसं हलवल्यानंतर मोडणार ठापी. नुसतं सायलेंट म्हणजे नुसतं पकडायचं, नुसतं खाली वाकून ते होतं 2 मिनिटामध्ये. हे घरच्या घरी सगळं काम चाललं आहे. कारण जर मित्रांनो हे लेबर आपण ह्या प्लॉटला जर असं काम करण्यासाठी लावले तर ते कसंही खाली वाढणार आणि झाड आपलं पूर्ण त्याच्या ब्रँचेस आपल्या झाडांच्या कमी ब्रँचेस मोडल्यानंतर. हे बघा आता हे झाड आता बघा हे कसं दिसतंय झाड तुम्हाला. आता ह्या झाडाच्या जो वरून जो सूर्यप्रकाश येणार आहे तो सूर्यप्रकाश पूर्ण आणि पूर्ण ह्या झाडाच्या वरून जो सूर्यप्रकाश येणार आहे तो पूर्ण झाडाच्या मुळापर्यंत जाणार आहे. त्याच्यामुळं रोगराई कमी येणार आहे, राहणार आहे आपल्या प्लॉटमध्ये. आणि जेवढे आपण ब्रँचेस पकडले आहेत प्रत्येक फांद्याच्या प्रत्येक पानावर हे अशा प्रकारे सूर्यप्रकाश खेळणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे उत्पन्नात 100% वाढ होणार आहे. हे अशा प्रकारे आपण प्लॉट वाकवून घेतला आहे. काय काय हे अशा प्रकारे झाले. ही आपली आता ही पूर्ण आडवं करून घेतलेली ही लाईन आहे आपली, आणि ही ह्या साईडची आपली पूर्ण ही उभी लाईन आहे. कारण ही उभी लाईन जर आपण वाढवली किंवा हाय असा शेंडा मारला 3 फुटावरती तर ही अजून झाड वरती पळणार आहे. कारण आपण छाटणी आपण पूर्ण वरती घेतली आहे. छाटणी वरती घेण्याचं कारण एवढंच की आपल्याला ही टेक्निक करायचं होतं आणि हे टेक्निक आपल्याला वरती घ्यायचा होता. तर नवीन नवीन मित्रांनो प्रयोग करत राहावा शेतामध्ये, 100% त्याचा फायदा आपल्याला होतो. आहे त्या पहिल्या जुन्या पद्धती किंवा त्या तर आहेच आहेत, पण जरा नवीन पद्धत जरा थोडं आपण जर हे केलं, झाड आपण आपलीच आहे, सगळं आपलंच आहे, थोडा फरक पडत नाही किंवा उत्पन्न मिळत नाही असं नाही, पण थोडं टेक्निक जरा वेगळं करत राहायचं. टेक्निक वेगळं करायचं, माल खालच्या खाली जमिनीत तोडता यावा, आपल्याला त्रास कमी व्हावा आणि जास्त क्वांटिटीमध्ये माल निघावा, एवढाच ह्याचा हेतू आहे. 100% आपण ह्या झाडाची जर आपण छाटणी इथून 3 फुटावरून केली, आता समजा ही 4 फुटाची ही ब्रँच आहे, ही ब्रँच एवढी मजबूत ब्रँच आहे मित्रांनो, ही ब्रँच बघा तुम्ही आपण तर इथून एक 3 4 2 2 3 4 ब्रँचेस नंतर निघणार आहेत, पण त्या निघालेल्या ब्रँचा पूर्ण मित्रांनो अशा वरती जाणार आहेत आणि वरती गेल्यानंतर आपल्याला माल तोडायला त्रास होणार आहे. पण जर आपण हे अशा प्रकारचं जर आपण टेक्निक वापरलं आडवी फांद्या करून, आता काय काय लोक ह्याला बांधतात, पण ह्याला बांधायची गरजच नाही, मुळात अजिबातच गरज नाही. हे बघा हे कसं झालं आहे, हे झाड कसं पूर्ण डेराकार असं झाड झालं आहे पूर्ण हे, त्यामुळे ह्याला वाकवायची वगैरे काय सुद्धा गरज नाही. हे बघा हे पूर्ण अशा प्रकारे झाड पूर्ण गोलाकार होतं झाड आणि पूर्ण माल पूर्ण गोल राऊंडमध्ये मित्रांनो माल लागतो आणि रोगराई मित्रांनो.